नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अवघ्या महाराष्ट्राच्या आवडीचा पदार्थ पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि एक वेगळा पदार्थ घालून बनवतोय. त्यामुळे हा पदार्थ चवीला तर भन्नाट बनतोच, पण 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतो. तर त्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे खलबत्त्यामध्ये मी 4 चमचे शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे आणि जाडसर कुटून घ्यायचे. शेंगदाणे या ठिकाणी कच्चे वापरायचे आहेत, भाजलेले शेंगदाणे वापरायचे नाहीत. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे नसतील, मिक्सरला जाडसर वाटून घेतले तरी चालतील, पण मिक्सरला वाटून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, जाडसरच वाटून घ्यायचे आहेत, एकदम बारीक पावडर तयार करायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता जाडसर असे सर्व शेंगदाणे मी कुटून घेतले आहेत. आता हे कुटून घेतलेले शेंगदाणे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर हा पदार्थ बनवताना शक्यतो शेंगदाणे बऱ्याच ठिकाणी या पदार्थामध्ये वापरत नाहीत, तर हाच एक एक्स्ट्रा पदार्थ ॲड करून आपण हा पदार्थ बनवतोय. तुमच्याकडे सुद्धा जर शेंगदाणे वापरत नसतील तर एकदा नक्की वापरून पहा, पदार्थ चवीला भन्नाट लागतो. तर इथे शेंगदाणे मी वाटीमध्ये काढून घेतले आहेत. आता आपण एक ताजं ताजं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 3 आल्याचे तुकडे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी एवढ्या घेतल्या आहेत. बाकी तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखट असेल तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या वापरा फक्त. बाकी तुम्ही तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार सुद्धा हिरवी मिरची वापरू शकता. मिरच्या अशा पद्धतीने तोडून घालायची म्हणजे पटकन आणि छान वाटली जाते. त्यानंतर आता हे सर्व साहित्यसुद्धा आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. हे सर्व साहित्यसुद्धा पूर्णपणे बारीक करून घ्यायचं नाहीये, थोडंसं जाडसर ठेवूनच कुटून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य मी जाडसर कुटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे याची बारीक पेस्ट तयार केली नाहीये. त्यामुळे जर तुम्ही हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा जाडसरच ठेवायचं आहे, पूर्ण बारीक पेस्ट याची तयार करून घ्यायची नाहीये. तर इथे शेंगदाणे वाटून झाले आहेत, वाटणसुद्धा तयार आहे. आता आपण या ठिकाणी एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्याचप्रमाणे साहित्य मोजून घेण्यासाठी तुम्ही घरातील कोणती एखादी वाटी किंवा मेजरिंग कपचा वापर करू शकता. त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं. त्याचसोबत यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण जे बेसन पीठ तांदळाचं पीठ घेतलं आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं छान स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये मी लागेल असं पाणी घालणार आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलं होतं. लागेल असं थोडं थोडं पाणी घालून एक वाटी पूर्ण पाणी मी यामध्ये घातलं आहे. तरीसुद्धा परफेक्ट असं बॅटर तयार झालं नाही आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आणखी एक वाटी पाणी घेणार आहे. आता पुन्हा हे पाणी लागेल असं थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, जेव्हा गरज पडेल लागेल असंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी छान स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या तयार झाल्या नाहीयेत, एकदम परफेक्ट बॅटर तयार झाला आहे. त्याचप्रमाणे इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं 2 वाटी पीठ घेतलं होतं. त्याच वाटीने या ठिकाणी बरोबर 2 वाटी इतकं पाणी लागलं आहे. आणि मी या ठिकाणी बेसन पीठ घरचं वापरलं आहे. तुम्ही जर विकतचं वापरलं तर थोडंसं कमी पाणी लागू शकतं. तर इथे परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले फुलले की आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंगसुद्धा छान फुलू द्यायची. हिंग छान फुलली, जिरे छान तडतडले की आता यामध्ये आपण जे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. आणि आता यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व वाटण मी छान परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये जे शेंगदाणे आपण जाडसर कुटून घेतले होते ते शेंगदाणे घालायचे आणि आता मध्यम आचेवरती 1 ते 1.5 मिनिटं हे शेंगदाणे या मसाल्यासोबत परतून घ्यायचे. जास्त वेळ शेंगदाणे भाजत बसायचे नाही. 1 ते 1.5 मिनिटं शेंगदाणे भाजून झाले की तेल सोडायला लागतात, त्यामुळे फक्त थोडा वेळच भाजून घ्यायचे. तर इथे मी 1 ते 1.5 मिनिटं शेंगदाणेसुद्धा मसाल्यासोबत छान भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले आहेत ते घालायचे आणि पांढरे तीळसुद्धा सर्व साहित्यासोबत मिक्स करून एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. तर या ठिकाणी मी सर्व साहित्य छान असं परतून घेतले. आता यामध्ये घालण्यासाठी इथे मी एक 2 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही कोथिंबीर 200 ग्रॅम इतकी होती. कोथिंबीर पूर्णपणे बारीक चिरून घ्यायची, त्यासोबतच देठासहित वापरायची आहे.
आता ही कोथिंबीर आपण भाजून घेतलेल्या साहित्यामध्ये घालूयात. तर कोथिंबीर मी चिरून घेण्याआधीच स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती, चाळणीमध्ये निथळत ठेवली होती, म्हणजे यामधलं एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे निघून जाईल. तर सर्व कोथिंबीर मी यामध्ये घातली आहे. आता कोथिंबीरसुद्धा 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती भाजून घेतलेल्या साहित्यासोबत आपण परतून घेऊयात. तर आज आपण या ठिकाणी अवघ्या महाराष्ट्राच्या आवडीची आणि झटपट तयार होणारी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि 4 ते 5 दिवस टिकणारी कोथिंबीर वडी बनवतोय. तर इथे कोथिंबीरसुद्धा सर्व साहित्यासोबत मिक्स करून मी छान परतून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता आधीची कोथिंबीर आणि आत्ताची कोथिंबीर तुम्हाला क्वांटिटी कमी झालेली दिसत असेल, म्हणजे कोथिंबीर एकदम परफेक्ट परतली गेली आहे. अशा पद्धतीने कोथिंबीर तेलामध्ये मसाल्यांसोबत परतली की कोथिंबीरीची जी चव असते ना ती छान खुलून येते. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जे बेसनचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते बॅटर यामध्ये घालायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे त्यामुळे एका वेळी सर्व बॅटर यामध्ये घालायचं आहे. त्यासोबतच बाउलमध्ये थोडंसं बॅटर शिल्लक आहे, त्यासाठी यामध्ये मी एक पाव वाटी पाणी घातले आणि ते पाणी मिक्स करून यामध्ये घातले. आता मंद आचेवरतीच ही सर्व कोथिंबीर हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे त्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. मंद आचेवरती सर्व कोथिंबीर बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये एकसारखी मिक्स करून घेतली की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि याचा छान घट्टसर गोळा होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीर बेसन पिठाचं जे बॅटर होतं त्यामध्ये छान एकसारखी मिक्स झाली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि 1-2 मिनटं हे छान असं परतून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रण एका ठिकाणी जमा होऊन याचा छान गोळा तयार झाला पाहिजे तोपर्यंत. तर या ठिकाणी जे मिश्रण होतं ते घट्टसर व्हायला लागले. आता यामध्ये इथे मी अर्ध लिंबू घेतले, या अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस सर्वात शेवटी घालायचा, सुरुवातीला घातला तर त्यामुळे हा पदार्थ कडवट होऊ शकतो, त्यामुळे लिंबाचा रस शक्यतो शेवटी घालायचा. आता लिंबाचा रस घातल्यानंतर मध्यम आचेवरती तुम्ही पाहाल 1 ते 2 मिनिटातच याचा छान असा गोळा तयार होईल. तर इथे लिंबाचा रस घातल्यानंतर 1-2 मिनिटातच या सर्व मिश्रणाचा छान असा गोळा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा. त्यानंतर इथे मी एक खोलगट ताट घेतलंय. आता या ताटाला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. तर या ठिकाणी ताटाला तेलाने ग्रीस करून घेताना म्हणजे तेल लावताना मध्यभागी त्याचप्रमाणे सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. पूर्ण ताटाला तेलाने ग्रीस करून घेतलं की आता याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि त्यानंतर तयार करून घेतलेला गोळा याच्यावरती टाकायचा आणि पसरवून घ्यायचा. तर या ठिकाणी तुम्ही हा गोळा पसरवण्यासाठी आहे त्या उलटण्यानी पसरवू शकता किंवा एखाद्या वाटीचा सुद्धा उपयोग करू शकता. मी या ठिकाणी हा पूर्ण गोळा वाटीने पसरून घेणार आहे. त्याचप्रमाणे जाडसर असा हा गोळा आपल्याला थापून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे.
जर तयार करून घेतलेला गोळा वाटीला चिटकत असेल तर वाटीला खालच्या बाजूनी थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर हा गोळा पसरवून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व गोळा या ताटामध्ये मी छान असा पसरवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम प्लेन असं हे ताटामध्ये पसरलं गेले, अजिबात कुठेही तडा गेलेला नाहीयेत. त्यानंतर आता याच्यावरून सुद्धा थोडेसे पांढरे तीळ घालायचे. याच्यावर वरून पांढरे तीळ घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील घालायचे, नाही घातले तरी चालतील. आता पांढरे तीळ घातल्यानंतर पुन्हा वाटीने हलक्या हाताने हे दाबून घ्यायचे, म्हणजे हे जे बॅटर आपण ताटामध्ये पसरवून घेतलं आहे त्यामध्ये हे पांढरे तीळ व्यवस्थित सेट होतील. त्यानंतर आता हे जे बॅटर आहे ते पूर्ण आपण एक अर्धा तास थंड करून घेऊयात. तर इथे अर्धा तास झाला आहे. हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झाले. तुम्ही पाहू शकता ताटापासून सुद्धा हे वेगळं व्हायला लागले. त्याचप्रमाणे हात लावल्यानंतर हाताला थोडंसुद्धा गरम लागत नाहीये आणि एकदम परफेक्ट असं हे सेट झाले. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घ्यायच्या असतील त्या पद्धतीने करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चौकोनी आकारामध्ये मी याच्या वड्या कट करून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर वडी बनवली तर अगदी झटपट बनवून तयार होते. ज्यांना बनवता येत नाही ते सुद्धा सहज बनवू शकतील आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर इथे कोथिंबीर वडी मी कट करून घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही कोथिंबीर वडी आहे अशीच खाऊ शकता किंवा कढीपत्ता पांढऱ्या तिळाच्या फोडणीमध्ये परतून घेऊ शकता किंवा तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता. तर इथे तुम्ही कोथिंबीर वडी पहा, एकदम परफेक्ट तयार झाली आहे आणि अगदी सहज निघतीये, अजिबात तुटत नाहीये. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्या मी काढून घेणार आहे आणि ही वडी मी तळून घेणार आहे, कारण मला तळलेलीच वडी आवडते, परतून घेतलेली आवडत नाही किंवा अशी खायला सुद्धा जास्त प्रमाणामध्ये आवडत नाही. त्यामुळे आता या वड्या मी तळून घेणार आहे. तर इथे वडी तळून घेण्यासाठी मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाले, गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि यामध्ये तयार केलेली वडी सोडायची. एका वेळी 6 ते 7 वड्या तुम्ही तेलामध्ये सोडून तळू शकता, त्यापेक्षा जास्त वडी तेलामध्ये सोडायची नाही, कारण जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर तेल वडीमध्ये शोषलं जातं आणि या वड्या तेलकट होतात. त्यामुळे एका वेळी 6 ते 7 वडी तेलामध्ये सोडायची आणि मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर या ठिकाणी वडी तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर तरी चमच्याने किंवा झाऱ्याने हलवायची नाही, खालच्या बाजूनी वडी छान तळू द्यायची आणि त्यानंतरच पलटी करायची. आणि आता अशा पद्धतीनेच अलटीपलटी करत मध्यम आचेवरती या वड्या मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, जर तळलेली वडी तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही वड्या परतूनसुद्धा घेऊ शकता किंवा आहे अशा स्टीम केलेल्या म्हणजे शिजवून घेतलेल्या सुद्धा खाऊ शकता.
तर इथे तुम्ही पाहू शकता वड्या मी छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्या आहेत. जास्त सोनेरी रंग येऊ द्यायचा नाही, कारण आपण वडी तेलामधून काढली तरी गरम असते आणि त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे वडीचा कलर तेलामधून काढल्यानंतर सुद्धा हलकासा बदलतो. तर इथे परफेक्ट अशी वडी तळली गेली आहे, हलकासा सोनेरी रंग आला आहे. आता ही वडी मी एखाद्या किचन पेपरवरती काढून घेते, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते पूर्णपणे निघून जाईल. आणि आता याच पद्धतीने राहिलेली कोथिंबीर वडीसुद्धा जेवढी तुम्हाला तळायची आहे तेवढी तळून घेऊ शकता. मी सर्व कोथिंबीर वडी तळून घेणार नाहीये, हवाबंद डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेवढी आत्ता खायची आहे तेवढीच तळून घ्यायची. बाकीच्या वड्या तुम्ही सुद्धा हवाबंद डब्यामध्ये भरून 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. पाहिजे तेव्हा कोथिंबीर वडी तळायची आणि खायची. तर आता याच पद्धतीने जेवढी कोथिंबीर वडी मला तळून घ्यायची आहे तेवढी तळून घेते, राहिलेल्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे जेवढ्या कोथिंबीर वड्या बनवल्या होत्या त्यातील अर्ध्या वड्या मी तळून घेतल्या आहेत. वडी तुम्ही पाहू शकता तळल्यानंतर छान जाळीदार तयार झाली आहे आणि दिसायलाही किती सुंदर दिसतीये. आपण याच्यावरती जे पांढरे तीळ घातले आहेत ना त्यामुळे तर ही वडी चवीला भन्नाट लागते. वडीचा तुम्ही आवाजसुद्धा ऐका, काय छान कुरकुरीत खुसखुशीत अशी ही वडी तयार झाली आहे. त्याचसोबत वडी मी तुम्हाला तोडून दाखवते, आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी वडी तयार झाली आहे. ही वडी तुम्ही 4 ते 5 दिवस हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. झटपट बनवून तयार होते, नवीन शिकणारे सुद्धा सहज बनवू शकतील, त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.